दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार. श्री क्षेत्र नरसिंहवाडी हे गाव श्री दत्तक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. किंबहुना हे गाव केवळ दत्त उपासनेसाठीच प्रसिद्ध आहे. या ठिकाणी श्री दत्तात्रयांचे दुसरे अवतार श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज बारा वर्षे भक्तांच्या उद्धारार्थ राहिले आणि त्यांचेच ओवीबद्ध चरित्र श्री गुरुचरित्र या नावाने प्रसिद्ध आहे. त्या गुरुचरित्राचे कथासार हे श्री वामनराज प्रकाशनाने दोन हजार पंधरामध्ये प्रसिद्ध केले. सुविख्यात राष्ट्रीय पंडित श्री रा रा विनायकराव देसाई यांनी मूळ श्री गुरुचरित्राचे हे सुबोधगद्य रूपांतर पूर्णत्वास नेले. यामध्ये एकूण एक्कावन्न अध्याय आहेत. ह्या ग्रंथाचे रूपांतर करताना त्याचे संक्षिप्त गोष्टीत रूपांतर करणे हे काम श्री देसाई काकांनी खूप सुंदर सुरेख केले आहे. त्यामुळे वाचताना थांबूच नये असे वाटते आणि कथारूप असल्याने सहज कळते. तसेच रूपांतरात उदाहरणादाखल योग्य ठिकाणी मूळ ओव्या पण दिल्या आहेत, त्यामुळे विषय उलगडण्यास मदत होतो. मूळ ग्रंथात गायन, धर्मशास्त्र, संध्यादी नित्यकर्मे ह्याविषयी विवरणाचा बराच विस्तार आहे. तो भाग ओझरता सांगून भक्तिपरिपोषक कथा सांगितल्या आहेत. कथासार वाचन करताना सुचिरभूतता हा एकच नियम सांगितला आहे. ह्या ग्रंथाची बांधणी हार्डबाउंडमध्ये असून मुद्रण अतिशय सुरेख आहे. असा हा ग्रंथ सर्व भक्तांकडे असावा असाच आहे. ह्याचे वाचन सन्मार्गाची गोडी लावणारे आणि हृदयात सद्गुरुभक्ती जागृत करणारे नक्कीच ठरेल.